गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात सर्वजण? तर आज आपण आलो आहोत आधार कार्ड केंद्रामध्ये. माझं आधार कार्ड काढायचं आहे आणि अपडेट पण करायचं आहे. तर त्रिशाचे बाप्पा उभे राहिलेले आहेत, माझं आधार कार्डाचं काम करतात आहेत. खूप गर्दी आहे, सगळे आधार कार्ड डॉक्युमेंट्स इथं काम वगैरे होतात. फायनली आमचं आधार कार्डाचं काम झालेलं आहे आणि आम्ही आलो आहे आता नाश्ता करण्यासाठी. हे बघा, इकडे उडीद वडा वगैरे घेतलाय.
तर त्रिशा, तुला खायचं का?
तुम्ही पण या नाश्त्यासाठी. फायनली आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. हे फातिमा नगर आहे, तर इकडे आलो होतो आम्ही.
माझा माझा माझं बाकी आहे.
हा, हे करतात ते नाश्ता. माझा झालाय नाश्ता. बघा, भारी वाटतं आठवड्यातून कधीतरी बाहेर आल्यावर. खरं आलो होतो इथं उडीद वडा खायला, पण इथली टेस्ट तर आवडली नाही आम्हाला.
या ससूनच्या इथला ब्रिज पाठीमागच्या साईडला. हा सरळ रोड कमला नेहरूला जातो. आता आधार कार्डचं काम करायला चाललो. कसली मोठी बिल्डिंग आहे.
बघा ते यशवंतराव चव्हाणांचं
त्या साईडला कलेक्टर ऑफिस आहे.
भरपूर. बघा तिथं यशवंतराव चव्हाण.
ट्युशन चालू आहे.
और क्या दिख रहा है इसमें? ये इसको क्या बोलते हैं? वासुदेव.
चड्डी घालू.